त्या संस्थांच्या सभासदांचा जो विकास झालेला आहे तो विकास आणि सहकाराबद्दल आपल्या सहकारातील जाणकार सभासदांना जास्त सांगण्याची गरज नाही, परंतु अहवाल <clears throat> सालामध्ये जी काही संस्थेची प्रगती झालेली आहे, सातत्यानं ठेवीमध्ये होणारी वाढ, कर्जामध्ये होणारी वाढ असो किंवा राखीव निधी आणि भागभांडवलमध्ये होणारी वाढ, हीच खऱ्या अर्थानं त्या संस्थेची प्रगती अतिशय चांगल्या पद्धतीनं दाखवत असते. आणि गेली 23 वर्षे सातत्यानं या गोष्टीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं राजकारणविरहित आणि पारदर्शकपणे काम करत हे सर्व संचालक मंडळी आणि त्यांचे प्रमुख मंडळी काम करतायत. खरं तर संस्थेचं कामकाज हे अतिशय आदर्शवत असं आहे, चांगलं आहे. मी मगाच्यापासून संस्थेचं कामकाज बघितलं किंवा आजच्या या वार्षिक सर्वसाधारण सभेचं कामकाज बघितलं. काका, मी तसा पतसंस्थेच्या सभांना म्हणजे फारसं उपस्थित राहत नाही, आज या ठिकाणी उपस्थित राहिलो, परंतु मला थोडं लहान प्रमाणामध्ये या संस्थेच्या वार्षिक साधारण सभेचं जे काही कामकाज आहे ते आता पलूस सहकारी बँकेचं सुरुवातीचं लहान स्वरूप असतानाचं जे कामकाज असेल त्या पद्धतीचंच कामकाज आहे असं मला वाटलं. इथल्या सभासदांची उपस्थिती, त्यांची शांतता, या गेली 23 वर्ष कशा पद्धतीनं ही संस्था कामकाज करते हे सगळ्या सभासदांच्या उपस्थितीवरून आणि त्यांच्या मनोगतावरून दिसत येतंय. संस्थेची अशीच भरभराट व्हावं. आता शिंदे सरांनी या ठिकाणी सांगितलं की पलूस तालुक्यामध्ये अग्रगण्य संस्थांमध्ये आता गणली जाणार आणि हळूहळू होत जाईल. तुमचा आता संचालक मंडळाला एक माझी विनंती आहे की पाया आता भक्कम झालेला आहे आणि हळूहळू तुम्ही भरारी घ्यायला सुरुवात करायला अडचण नाही. तुम्हाला 10च्या 11 कोटी ठेवी करायची इच्छा आहे, परंतु आजच्या परिस्थितीमध्ये पतसंस्थांना अतिशय चांगला असा सुवर्ण काळ आलेला आहे आता, आणि त्याचा फायदा घेऊन या ठेवी केवळ 10-11 कोटीच नव्हे, कोटी 2 कोटीने नव्हे तर 5-10 कोटीने येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये वाढवून चांगल्या पद्धतीची एक संस्था निर्माण करण्याची संधी तुम्हाला आलेली आहे. त्या संधीचं सोनं करावं एवढीच या सभेच्या निमित्तानं अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर संस्थेच्या वाढणाऱ्या राखीव निधी, भागभांडवल याबद्दल मी बोललो या ठिकाणी. एका गोष्टीबद्दल मात्र सांगितलं पाहिजे की पाहुणा म्हणून तुम्ही माझं आदरातिथ्य केलेलं आहे, आदरानं मला वागवलंय, परंतु एखादी कटू गोष्ट किंवा कडू गोष्ट जर सभासदांना सांगायला लागलं तर थोडा तुम्हाला राग येण्याची किंवा नाराजी होण्याची शक्यता आहे. परंतु एक दोन गोष्टी मला खटकल्या, त्या थोड्या बोलून दाखवल्या पाहिजेत की ज्यावेळी डिव्हिडंडचा विषय आला आणि मागच्या वर्षी आपल्याला 10% डिव्हिडंड मिळाला होता आणि तो डिव्हिडंड 11% दिल्यामुळं तुम्ही टाळ्यांच्या गजर तो केला आणि त्याच पद्धतीनं काकांनी सांगितलं की बाबा यावर्षी 13% डिव्हिडंड तुम्हाला द्यायचा होता, परंतु तो डिव्हिडंड देता आला नाही, 1% फक्त वाढवला.
सभा 24 व 25 करता अंदाजपत्रक मंजूर करून घेणे. त्याचबरोबर खाते सेवेपुढील विषय.
तर माझी एक भूमिका व्यक्तिशः या सहकारी संस्थांमध्ये काम करत असताना जी
आता सर्वप्रथम पहिला विषय.
आज आपल्या संस्थेच्या 23व्या वार्षिक सर्वसाधारण सभेतील सभासद उपस्थित राहिले.
राहते ती तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. एक लक्षात घ्या की संस्थेचं स्थैर्य हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
त्यांचं विषयपत्रिका विचार विनिमय करण्यासाठी माननीय चेअरमन श्री रामचंद्र मारुती यांच्या मंजूर घेण्यात आले आहे.
डिव्हिडंड 1% किंवा 2% वाढवून वाढवून किती रक्कम आपल्याला मिळते ही थोडी कॅल्क्युलेशन तुम्ही संस्थेमध्ये जाऊन किंवा तुम्हाला जर लक्षात येत असेल तर मागच्या वर्षी 10% किती डिव्हिडंड तुम्हाला मिळाला आणि यावर्षी 11% किंवा 13% जर दिला असता तरी किती तुम्हाला डिव्हिडंड जादा मिळाला असता.
विषयानुबंध पोटनियम दुरुस्तीबाबत सगळ्यांच्या संमतीने 20,000 शेअर्स निधीची मर्यादा वाढवून 20 लाख होती 75,000 वाढ कायमस्वरूपी व नफा वाटप कायम करण्यासाठी त्यास वाचून अंदाजपत्रकाच्या आधारे खर्च मंजूर घेण्यात आले.
तर त्यापेक्षा डिव्हिडंड 1-2% कमी मिळाला तरी चालेल, परंतु संस्थेच्या राखीव निधी, भाग भांडवल, तिचा इमारत निधी यामध्ये सातत्यानं वाढ होत गेली पाहिजे, ही भूमिका तुम्ही ठेवली पाहिजे.
या.
आणि येणारी जी नफा वाटणी आता या वर्षीच्या जवळजवळ 9 लाखाच्या आसपास, म्हणजे 876 काय तर नफा झाला, 9 लाखाच्या आसपास जो नफा झाला त्याची विभागणी आपल्याला त्या ठिकाणी वाचून दाखवली. खरं तर बँकेच्या सुद्धा सभेमध्ये हीच गोष्ट जाणवते की सभासदांना डिव्हिडंडमध्ये जास्त इंटरेस्ट असतो. एखादा 2% डिव्हिडंड वाढवून मिळाला तर फारशी रक्कम आपल्याला मिळत नाही, पण एखादा 2% डिव्हिडंड जर कमी दिला ती जी मोठी रक्कम आहे ती मोठी रक्कम संस्थेला फार मोठ्या कामाला येत असते. तुम्ही आता 25व्या वर्षात थोड्या वर्षाने 1-2 वर्षाने पदार्पण करणार आहे आणि अशा वेळेला ह्या रकमेचा फार मोठा उपयोग तुम्हाला होणार आहे. कारण तुम्ही आता जरी म्हणत असला काका की 1.5-1.75 गुंठ किंवा 2 गुंठ जागा इमारत झालेली आहे, तर भविष्यात ही जागा इमारत सुद्धा आपल्याला अपुरी पडणार आहे. आणि आज या ठिकाणी गावामध्ये तुम्ही संस्था चालवत असताना भविष्यामध्ये रस्त्याकडेला आपल्या हायवेला जर तुमची यायची इच्छा ठेवून तुम्ही जर कामकाज केलं, एखादी चांगली जागा आजच्या काळामध्ये जसं हायवेचे जर दर बघितले तर आपल्याला माहिती आहे फार मोठे दर आहेत, पण थोडं लांब का असेना आता एखादी जागा घेऊन ठेवली आणि भविष्यामध्ये 10-15 वर्षांना नियोजित करून चांगली इमारत भव्य अशी त्या ठिकाणी बांधण्याची गरज तुमच्या संस्थेच्या या जी वाढ होणार आहे त्या वाढीच्या दृष्टीने गरजेची होणार आहे. आणि त्या दृष्टिकोनातून संचालक मंडळाला सभासदांनी सांगितलं पाहिजे की बाबा ठेव डिव्हिडंड थोडा आम्हाला कमी द्या, परंतु ह्या भविष्यातल्या संस्थेच्या दृष्टीने ज्या काय तरतुदी आहेत त्या तरतुदी चांगल्या करा आणि संस्थेची भरभराट, संस्थेला जागा, इमारत आणि त्या दृष्टिकोनातून आज जो वाहनाचा निर्णय घेतलेला आहे तो सुद्धा महत्वाचा असा निर्णय आहे, कारण या गोष्टी आता गरजेच्या झालेल्या आहेत आणि भविष्यातल्या व्यवसाय वाढीसाठी या गरजेच्या असणाऱ्या गोष्टीला तुम्ही सुद्धा मोठ्या मनानं संचालक मंडळाला या ठिकाणी संमती दिली, याबद्दल तुमचं सुद्धा कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. डिव्हिडंडच्या बाबतीत सभासदांनी या गोष्टीकडे थोडं लक्ष द्यावं एवढी या कार्यक्रमाच्या निमित्ताने विनंती करतो. खरं तर एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे, संस्थेच्या कामकाजाबद्दल बोललो पण बऱ्याच वर्षापूर्वी इथंच कुठेतरी कार्यक्रमामध्ये सुद्धा मी बोललो होतो. शशिकांत बापू इथं आहेत, ताते आहेत, शरद काका आहेत, मला काय राजकीय बोलायचं नाही, परंतु काही वर्षापूर्वी इथल्या सगळ्या युवक मंडळींनी एकत्र येऊन शशिकांत बापू अतिशय चांगल्या पद्धतीनं ग्रामपंचायत ताब्यात घेतली, ग्रामपंचायतीचं कामकाज केलं आणि त्यावेळेला हागणदारी मुक्त गाव असो, ग्राम स्वच्छता अभियानमध्ये असो, यामध्ये अव्वल नंबर मिळवला आणि पलूस सारख्या शहराला सुद्धा आदर्शवत असं काम तुम्ही केलं. खरं तर आज सुद्धा शरद काकांनी उल्लेख केला की एका आज ग्रामपंचायतीचा ग्राम स्वच्छता अभियानचा उपक्रम बाहेर चालू आहे आणि दुसऱ्या एका समितीची मीटिंग तिथंच या ठिकाणी आतल्या बाजूला अतिशय शांतपणे चालू आहे. ही आजच्या तुमच्या सांडगेवाडीची जी काही राजकीय संस्कृती आहे ती संस्कृतीच निर्देशक आहे. अतिशय चांगले संस्कार, चांगली परंपरा तुम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे. ही संस्कृती तुम्ही टिकवून ठेवा. आणि बापूंनी जे काय आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला की आता संघर्ष कुठंतरी अनाठाई मी म्हणतो, संघर्षाशिवाय काय मिळत नाही, पण अनाठाई संघर्ष आहे तो बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन गावचा विकास, संस्थांचा विकास करून खऱ्या अर्थानं ते डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जावं. आणि एक गोष्ट आवर्जून सांगितली पाहिजे की आज मला पाहुणा म्हणून जरी बोललं असलं, काय होतं की मोठ्या गावातला मी एक लहान नेता आहे, परंतु लहान गावातले काही नेते मंडळी असे असतात, कामकाज त्यांचं करत असतात. इथे अनेक मंडळी, शरद काका आहेत, शशिकांत बापू आहे, सुरेश तात्या आहेत, आता इथल्या व्यासपीठ वेगळा आहे म्हणून मी काही नाव घेत नाही, परंतु आमच्यासारख्यांना सुद्धा आदर्श व्हावं की आमच्यासारख्यांच्या पेक्षा काकणभर सरस असं कामकाज करत तुम्ही करत असता, परंतु मोठे गावचे नेते असल्यामुळे आम्हाला थोडा मोठा मान मिळतो आणि त्या मानानं थोडं तुमचं त्या मानानं कौतुक होत नाही, असं माझी भूमिका आहे. सांगण्याचा मतितार्थ एवढा आहे की प्रमुख पाहुणे म्हणून जर बोलवलं असलं तरी तुम्ही सुद्धा सगळे नेते मंडळी त्या मानानं माझ्यापेक्षाही काकणभर सरस आणि मोठे आहेत आणि असंच तुमचं मोठेपण वाढत जावं आणि तुमच्या मोठेपणाबरोबर संस्थांचं, तुमच्या गावचा विकास सुद्धा वाढत जावा, एवढी या कार्यक्रमाच्या निमित्तानं भूमिका व्यक्त करतो. खरं तर आज अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी राबवला. आरोग्य सेविका म्हणून <clears throat> Dastagir madam, Mumtaz Dastagir madam या ठिकाणी निवृत्त झालेले आहेत. आपण बघतोय की या आरोग्य सेविका असो अतिशय चांगल्या पद्धतीनं दिलेले काम आपल्या गावच्या सेवेच्या दृष्टिकोनातून पार पडत असतात. त्यांचा सत्कार असो किंवा वैष्णवी संभाजी सूर्यवंशी ही जी 40 किलो कुस्ती स्पर्धेमध्ये जी निवड झालेली आहे त्याबद्दल ज्या पालकांचा जो सत्कार केला त्या दोघींनाही निवृत्तीनंतर त्यांचं दस्तगीर मॅडमचं आयुष्य अतिशय चांगलं आरोग्यदायी जावं आणि वैष्णवीला भविष्यामध्ये देखील अशा चांगल्या पद्धतीच्या संधी मिळो, तिला गावाचं